जय हिंद. आजचा व्हिडिओ बघा, भारताची किनारपट्टी अठ्ठेचाळीस टक्क्याने लांब झाली. आता किनारपट्टी लांब झाली म्हणजे काय, असं नवीन त्याच्यामध्ये काय प्रदेश ॲड झालाय का, किंवा जुनीच किनारपट्टी जी होती त्याच्यामध्ये काय बदल झालेत का, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तरमध्ये. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, भारताची किनारपट्टी जर बघितली तर आधीपेक्षा, अगोदर जेवढी किनारपट्टी होती तिच्यापेक्षा आता अठ्ठेचाळीस टक्के, अठ्ठेचाळीस टक्के म्हणजे जवळपास पन्नास टक्क्यानंच वाढली. इतकं प्रचंड प्रमाण कसं काय वाढू शकतंय? याच्या मागचे काही कारण आहेत आणि ते कारण म्हणजे आहे मोजणी. ही नवी मोजणी जी आहे, भारताची किनारपट्टी आता जर बघितली तर सात हजार पाचशे सोळा किलोमीटर वरून ती वाढून आता झाली अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर. ही लय मोठी गोष्ट आहे. ह्याचं कारण काय बघा, ही वाढ जी आहे ती भौगोलिक विस्तारामुळे नाही, तर अधिक चांगल्या आणि अचूक अशा मापन तंत्रज्ञानामुळे झाली. पूर्वीची जी आपली मापणी होती ती एकोणीसशे बहात्तरच्या नुसार होती. ठीक आहे. आता तुम्हाला माहिती आहे की आपण भारतानं इतके भारी भारीवाले हाय रिझोल्युशनवाले हाय ॲक्युरेसीवाले जे आपण सॅटेलाईट पाठवलेत, आता त्या सॅटेलाईटच्या मदतीनं आपण मोपणी केली, माज त्याची मोजणी केली आहे. ठीक आहे. मापन स्केल, मापन स्केलचा विचार केला तर पूर्वी एक पॉईंट चार पाच लाख, एक ते पंचेचाळीस लाख स्केलवर मोजणी केली होती. आता एक जसे दोन पॉईंट पाच लाख, एक ते दोन पॉईंट पाच लाख स्केलवर हाय रेझोल्युशन डेटाचा वापर करण्यात आला आहे. ठीक आहे. हे जे आहे थोडी टेक्निकल टर्म आहे, आपल्याला तितकी काय महत्त्वाची नाही, लक्षात नाही ठेवली तरी चालतंय हा पॉईंट. ठीक आहे. पुढं बघा, बेटांच्या संख्येमध्ये वाढ झाली का, तर नक्कीच झाली आहे. भारताने आपल्या अपतटीय बेटांचा पुनर्मूल्यांकन केले, ज्यामुळे संख्येमध्ये वाढ झाली. अपतटीय म्हणजे आपल्या जवळच्या तटेमध्ये. ठीक आहे. आधीच्या छोट्या स्केलमध्ये अनेक बेटे दिसत नव्हती, पण आता या मापनामधून, जुन्या मापनामधून एकोणीसशे बहात्तरच्या मापनामधून जी सुटली होती ती आता हाय रेझोल्युशनमध्ये सुटली नाहीत. आता आपण छोट्या छोट्या बेटाचं पण, एकदम छोटं म्हणजे जवळपास असं मीटरमध्ये जरी बेट असेल ना तरी त्याचं काउंटिंग केले आणि ते आता ह्या मापनामधून सुटलं नाही. आणि ह्याचं कारण तुम्हाला माहितच आहे, आपल्या समुद्रामध्ये आता जर विचार करा, हा आपला देश आहे, ठीक आहे, आणि देशाच्या समुद्रामध्ये जर इथं एखादं आपलं बेट असेल ना तर ह्या बेटाच्या समोर बारा किलो बारा नॉटिकल माईलपर्यंतचा, ठीक आहे, बारा नॉटिकल माईलपर्यंतचा जो एरिया असतो तो आपल्या देशाची इंटरनॅशनल, आपल्या देशाची बॉर्डर असते. आणि त्याच्यानंतर पुढं जर बघितलं तर तिथून इंटरनॅशनल बॉर्डर चालू होते. म्हणून आपल्याला हे हाय रिझोल्युशनवाला, हाय ॲक्युरेसीवाले आपल्या भारताच्या आजूबाजूचे सगळे बेटं जिथं आपलं आधिपत्य आहे या बेटांचं मार्किंग करणं गरजेचं ठरलं. आता याच्यामध्ये आपल्याला फायदा काय झाला ते आता पुढच्या स्लाईडमध्ये बघू आपण.
पुढे बघा, परिणाम आणि महत्त्वाचा विचार केला तर बघा, भौगोलिक बदल नाही, पण हे आकडे प्रशासकीय आणि सुरक्षेच्या दृष्टीनं विकासासाठी हे खूप जास्त महत्त्वाचे आहेत. सुरक्षेच्या दृष्टीनं कसं बघा ना, आता जर आपल्या इथं एखादं बेट आहे, ठीक आहे, अंदमान निकोबार जर झालं, अंदमान निकोबारच्या बाजूला जर एखादं छोटं बेट असेल तर जगाचा पंच्याऐंशी ते नव्वद टक्के एवढा जर व्यापार ह्या मार्गे होत आहे, ठीक आहे, आणि इथं जर आपल्याला एखादं बेट सापडले आणि या बेटाच्या बाजूला जर आपला बारा नॉटिकल माईलचा एरिया जर आपला असेल तर विचार करा, सिक्युरिटी सिक्युरिटीच्या माध्यमानं, सिक्युरिटीच्या अनुषंगानं आपल्या देशासाठी हे बेट किती महत्त्वाचं ठरेल. उदाहरण तुम्हाला त्या नेप भारत आणि श्रीलंकेच्या उदाहरणावरून सांगतो पुन्हा. इथं भारत आणि श्रीलंका ह्या दोघांच्या मध्ये एक बेट आहे, ठीक आहे. या बेटावरून आपल्यामध्ये नेहमीच वाद व्हायचा. श्रीलंका म्हणते हे आमचं आहे, भारत म्हणते हे आमचं आहे, श्रीलंका म्हणते हे आमचं आहे, भारत म्हणते आमचं आहे. पण इथलचे नाविक आहेत, माशी मच्छीमारी करणारे जे आहेत ते दोघं पण या बेटावर येऊन आपापले काय करायचे, जाळे सुकवायचे. जाळे जे आहेत त्या जाळ्याला वाळायला ठेका टाकायचे. आणि त्याच्यामुळं काय झालंय, या बेटामुळं याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये नैसर्गिक तेलाचे साठे असण्याचे चान्सेस आहेत असं शास्त्रज्ञ म्हणले. म्हणून या दो ह्या बेटावरून दोघांमध्ये आता भरपूर भांडण चालू झाले. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ही गोष्ट ऐकायला भेटेल आता भर बऱ्याच प्रमाणामध्ये की या दोन देशांमध्ये टेन्शन निर्माण होणार आहे या बेटावरून, ठीक आहे. त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे मी, त्याच्यामध्ये त्याच्याबद्दल चर्चा करू आपण. सी आर झेड जर बघितला तर किनारी नियमावली जी आहे, ठीक आहे, सी आर झेडला काय म्हणायचं आपण, कोस्टल लाईनची जी काही काय म्हणता येईल त्याला, नियमावली जी आहे, ठीक आहे, कोस्टल लाईनची, त्याच्यामध्ये हवामानाचे धोके, तटीय संरक्षण आणि पर्यटन धोरण यावरती याचा परिणाम होऊ शकतो. नवे आकडे देशाच्या समुद्री योजना आणि पायाभूत रचनेला अधिक चांगली अशी दिशा देतात. आता जे नवे आकडे सांगतो हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचे ना, आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचे, ह्याच्यावर प्रश्न येऊ शकते. भारताच्या पूर्वेला जर बघितलं तर बंगालचा उपसागर आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. इथं काय आहे, बंगालचा उपसागर. आता हा बंगालचा उपसागर आहे, इकडं आहे अरबी समुद्र, पश्चिमेला काय आहे, अरबी समुद्र. तर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर. दक्षिणेला आहे हिंद महासागर, दक्षिणेला काय आहे, हिंद महासागर, ठीक आहे, हिंद महासागर. त्यामुळे भारताची किनारपट्टी जर बघितली तर ही खूप लांब अशी आपल्याला किनारपट्टी लाभलेली आहे. ही आपल्या देशासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या देशाचं एक परिपूर्तन परिपूर्णता म्हणू आपण की इतकी मोठी आपल्याला किनारपट्टी आहे, इतकी मोठ्या जमिनीच्या सीमा आहेत आणि ही किनारपट्टी जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने मोजली गेली असल्याने वेगवेगळे आकडे आढळतात. जुनी किनारपट्टीचा जर विचार केला तर जुनी किनारपट्टी म्हणजे ओल्ड कोस्ट लाईन जी आहे ती फक्त सहा हजार पंच्याण्णव किलोमीटर आहे इतकंच दाखवत होती. सुरुवातीला फक्त मुख्य भूमीचा किनारा मेनलँड मोजण्यात आले होतं. मेनलँड म्हणजे काय, हा वाला किनारा गुजरातपासून तो ओडिसापर्यंतचा इतकाच मोजला, बेटांचा विचार याच्यात केला नव्हता, ठीक आहे. त्यामुळे जुना आकडा सांगतो की सहा हजार पंच्याण्णव किलोमीटर इतकाच आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण अंदमान निकोबार या दोन्ही आपला बंगालचा उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, हिंद महासागर असेल, यामधल्या बेटांचा ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस आपल्यासमोर नवी आकडेवारी आली, जी म्हणजे मुख्यभूमी आणि बेटं धरून जर नवी किनारपट्टीचा विचार केला न्यू कोस्टलाईन, तर या न्यू कोस्टलाईनमध्ये सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर इतकी आपल्याला नवीन कोस्टलाईन भेटली. याच्यामध्ये आपण भारताची मुख्य भूमी, ठीक आहे, ही मुख्य भूमी गुजरातपासून ते पश्चिम बंगालपर्यंतची, याच्यासोबत अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप, ठीक आहे, लक्षद्वीप असेल इकडचा, त्याच्यानंतर अंदमान निकोबार बंगालच्या उपसागरातला, या दोन्ही कोस्टलाईनचा ज्यावेळेस आपण विचार केला, या दोन्ही बेटांचा किलोमीटरचा ज्यावेळेस विचार केला, ह्याला ॲड केलं, नंतर सर्वे ऑफ इंडियानं जी नियमावली दिली किंवा नवीन जी आय आकडेवारी दिली, याच्यामध्ये इंडियन नेव्ही हायड्रोग्राफिक डिपार्टमेंट यांनी सविस्तर सर्वेक्षण केलं होतं, ठीक आहे, आणि ही आकडेवारी आली होती सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर. यात फक्त मुख्य भूमी नाही तर अंदमान निकोबार बेटे एक हजार नऊशे बासष्ट किलोमीटर आणि लक्षद्वीप बेटे जे की एकशे बत्तीस किलोमीटर यांचाही समावेश करण्यात आला होता, ठीक आहे. त्यामुळे नवीन आकडा काय चालता सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर. आता यातील तप तपशील कसं सांगते ते सात हजार पाचशे सोळा बघा, मेनलँड बघितलं मुख्य भूमी चार हजार पाचशे तेवीस, अंदमान निकोबार एक हजार नऊशे बासष्ट किलोमीटर, लक्षद्वीप बेटे एकशे बत्तीस किलोमीटर आणि एकूण बघितलं तर सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर ही आपली नवीन सुधारित वाली आकडेवारी होती. आता ह्याच्यामध्ये चेंजेस काय झाले, आता चेंजेस बघा, संपूर्ण किनारपट्टी विथ टायडल शोअर, ठीक आहे, आता संपूर्ण किनारपट्टी आहे अकरा हजार पासष्ट किलोमीटर. किनाऱ्यालगत अनेक ठिकाणी ज्वारीय ओहोटीमुळे, ठीक आहे, टायडल इफेक्ट, आपला जे काही समुद्राच्या लाटा येतात, भरती येते, ओहोटी येते, या ओहोटीमुळे भरतीमुळे तयार होणारे जे दलदलीचे भाग आहेत, खाड्या आहेत आणि मुख्यद्वार म्हणजे याला आपण काय म्हणतो, एस्च्युरीज म्हणतो. एस्च्युरी म्हणजे कोणता, समुद्राचं पाणी आतमध्ये येते तो वाला भाग जिथपर्यंत येईल त्याला काय म्हणू आपण, एस्च्युरी, ठीक आहे. आणि बेटांचे वळणे ह्या सगळ्यांना जर आपण काउंट केलं, ज्याच्यामध्ये दलदलीचे भाग, खाड्या, एस्च्युरीज आहेत आणि बेटांचे वळण, बेटांपासून तयार झालेले जे वळण आहेत, या सगळ्यांना काउंट केलं, या नैसर्गिक वळणामुळे किनारा प्रत्यक्षात अधिक लांब झाला आहे. अशा सर्व घटकांसह भारताची एकूण किनाऱ्याची लांबी आता किती झाली, अकरा हजार पासष्ट किलोमीटर, ठीक आहे. सारांशाचा लक्षात ठेवण्यासाठी बघा, चार सहा हजार पंच्याण्णव किलोमीटर जुना आकडा आहे मुख्यभूमीचा. नवीन आकडा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे म्हणजे तो वाला होता सात हजार पाचशे सोळा, ज्याच्यामध्ये आपण मुख्यभूमी आणि बेटे ॲड केलेत. आणि आता ज्वारी, भरती आणि ओहोटी याला धरून जर प्रत्यक्ष एकूण किनारा मोजला तो तो आहे अकरा हजार पासष्ट किलोमीटर. सर्वांनी हा पॉईंट लक्षात ठेवायचा, यावेळेस परीक्षेला येण्याचे सगळ्यात जास्त चान्स आहेत. जुनी आकडेवारी ज्यामध्ये मुख्य भूमीचा असणार आहे, त्याच्यानंतर मुख्यभूमी आणि बेट, आणि त्याच्यानंतर आत्ताची नवीनवाली आकडेवारी अकरा हजार पासष्ट किलोमीटर. हे तीन पॉईंट तुमच्या सगळ्यांना महत्त्वाचे आहेत. हे तिन्हीला तिन्ही आकडे पाठच करून ठेवा पूर्व, याच्यावरती आपल्याला प्रश्न येऊ शकते, ठीक आहे. आणि ह्या तिसऱ्यामध्ये जर विचार केला तर कशाचा कशाचा ह्याच्यामध्ये सहभाग केला आहे तर दलदलीय भाग, खाड्या, मुख्यद्वार, मुखद्वार म्हणजे एस्चुरीज आणि बेटांची वळणे, ठीक आहे, या चार गोष्टींचा याच्यामध्ये समावेश केला आहे. ह्या दोन पॉईंटवरती प्रश्न येऊ शकते आपल्याला, असा प्रश्न बनण्याचा चान्स आहे, त्यामुळे ह्या दोन्ही पॉईंट लक्षात ठेवणे. चला पुढे बघू.
ह्याच्यातून निष्कर्ष काय निघते की भौगोलिक बदल नाहीत. ही जी आपली नवीन किनारपट्टी बदलली ही काय असा समुद्राचा भौगोलिक बदल नाही, पण अचूक अचूक अशा मापनामुळे भारताची किनारपट्टी आता अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर इतकी झाली आहे. ही माहिती योजना, धोरणे आणि राष्ट्रीय सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. राष्ट्रीय सुरक्षिततेसाठी कसं महत्त्वाचं आहे यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओमध्ये याच्यावरती चर्चा होऊ शकते. ठीक आहे, कारण आपल्या इतक्या महान देशाला, इतक्या मोठ्या देशाचं संरक्षण करण्यासाठी आपल्या देशाची सक्षम अशी नेव्ही आहे. तिला आता जर समजा इथं एखादं बेट भेटलं आपलं, ठीक आहे, या भागामध्ये अरबी समुद्राच्या या भागात आपलं एखादं बेट भेटलं, तर आता आपल्या नेव्हीला मुंबईवरून इथं जाऊन या बेटावरती आपले जहाज ठेवून इथून पुढच्या भागामध्ये गस्त करण्यासाठी, इथून पुढच्या भागामध्ये पेट्रोलिंग करण्यासाठी आता आपल्याला सुविधा झाली. म्हणजे आपण ह्या पाकिस्तानसारख्या देशापासून आपल्या देशाचं समुद्रसीमेचं आपण संरक्षण जास्त चांगल्या प्रकारे करू शकतो. तसेच आपण अरबी समुद्राचं आणि हिंदी महासागराचं या भागांचं सुद्धा संरक्षण चांगल्या प्रकारे करू शकतो. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद.